जय भीम, जय भील. आदिवासी सत्ता संपादन परिषदेसाठी उपस्थित श्रद्धेय बाळासाहेब आणि ज्यांनी संविधान सभेतील आदिवासींचे ह्या देशातील जे अस्तित्व आहे, जे स्थान आहे, त्याचा पुनरुच्चार पुन्हा या संसदेमध्ये केला, ते खासदार राजकुमारजी रोत, विचारमंचावर उपस्थित सर्व माननीय, माना कि मेरी आवाज वहां तक नहीं पहुंचेगी, माना कि मेरी आवाज वहां तक नहीं पहुंचेगी, दरो दीवारों से टकरा के पलट आएगी. अभी भी वक्त है दोस्तों, अभी भी वक्त है, इन अंधेरों का करो कोई इलाज, वरना हमारी अगली नस्ल उजालों को तरस जाएगी. आजच्या या आदिवासी सत्ता संपादन परिषदेच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित दोन्ही योद्ध्यांना यांचं मी अभिनंदन करतो की हा विषय स्वातंत्र्यानंतर लगेच जर ह्या पद्धतीने आपण एकत्र आलो असतो तर आज पूर्ण देशामध्ये आपल्यासारख्या वंचित आणि आदिवासी लोकांना एवढा त्रास, आपल्या सगळ्या बंधू भगिनींना एवढा त्रास या देशामध्ये सहन करावा लागला नसता. भविष्यामध्ये अशा प्रकारचा त्रास होऊ नये आणि आपण ह्या देशाचे मूळ मालक, आपण या देशाचे स्वतंत्र अस्तित्व असणारे, स्वायत्त स्वशासनाचे जबाबदारी असणारे, अधिकार असणारे नागरिक आज आपण प्रस्थापित व्यवस्थेचे गुलाम झालेलो आहे. ह्या व्यवस्थेमधून बाहेर निघण्यासाठी आजची ही आदिवासी सत्ता संपादन परिषद आहे. आजच्या या ठिकाणी उपस्थित सर्व वंचित बहुजन, आदिवासी आणि इतर सर्व अल्पसंख्याक मित्रांना माझं सांगणं आहे की ह्या देशामध्ये आजपर्यंत आपली जी राजकीय लूट झालेली आहे ती राजकीय लूट आपण या दोन महावीरांच्या मार्गदर्शनामध्ये यापुढे होऊ देणार नाही. या देशामध्ये आजपर्यंत राजकीय लोकांनी, आपल्या राजकीय लोकांनी आपलंच समाजाचं जे शोषण चालवलेलं आहे ते शोषण आपण या आदिवासी सत्ता संपादन परिषद, बाप पार्टी आणि Vanchit Bahujan Aaghadi यांच्या माध्यमातून आपण हे शोषण रोखण्यासाठी या ठिकाणी रिंगणात उतरलेलो आहोत.
या देशामध्ये आपली जी परिस्थिती आहे, कुठल्याही स्तरामध्ये जर आज आपण पाहिलं तर कुठलेही न्यायाचं राज्य राहिलेलं नाही जे बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित होतं, ज्याच्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाची निर्मिती केली, त्या संविधानाची पूर्णपणे तोडमोड करून त्याचे त्यांच्या सोयीनुसार अर्थ लावून या देशामध्ये सत्ता चालवली जाते आहे. आणि ज्या कमकुवत कमजोर लोकांसाठी संविधानाची निर्मिती झाली त्यांना अजून घोर अंधारामध्ये, घोर खड्ड्यामध्ये लोटण्याचं काम या देशाची प्रस्थापित व्यवस्था करते आहे. या दुःखातून जर आपल्याला बाहेर यायचं असेल तर आपल्याला एकमेकांची हात धरणं अतिशय गरजेचं आहे. आणि ह्या आपल्या सोबतीचं काही लोकांना खूप वाईट वाटतं आहे. मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं, जेव्हा राजस्थानमध्ये डुंगरपूरमध्ये जिल्हा परिषदेतून भारतीय आदिवासी पार्टीचे किंवा आदिवासी नेतृत्वाला सत्ता मिळू नये म्हणून काँग्रेस आणि बीजेपी युती करू शकते, तर आम्ही दोन्ही समदुःखी, समविचारी आणि एकमेकांच्या अस्तित्वाला पूरक असणारे दोन गट आम्ही एकत्र का येऊ नये? आणि याच्यासाठी बाळासाहेब, श्रद्धेय बाळासाहेब आणि राजकुमार राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली आज ही पहिली सभा या ठिकाणी आयोजित झालेली आहे की ह्या देशातल्या गोरगरीब, वंचित, बहुजन, आदिवासी अल्पसंख्याकांना जर या देशामध्ये न्याय मिळवून द्यायचा असेल तर आपल्याला सगळ्यांना एकत्रपणे येऊन या ठिकाणी सत्यावरती आपल्याला काबीज करावं लागणार आहे. जर आपण सत्तेवरती काबीज झालो तर आजपर्यंत आपल्या माया बहिणींची जी आबरू लुटली जाते आहे, आजपर्यंत शिक्षणापासून वंचित केलं जात आहे, वेगवेगळ्या प्रकारे आपल्यावरती बालंट आणून आपल्या तरुणांना गुन्हेगार ठरवलं जात आहे, या सगळ्या गोष्टी दृष्टचक्रातून जर आपल्याला बाहेर पाडायचं असेल तर आपल्याला ह्या सत्तेमध्ये आपला हिस्सा घ्यावाच लागेल, त्याला पर्याय नाही. आणि ह्या पद्धतीने आपण सत्तेमध्ये आल्यानंतर या देशामध्ये आपल्यासाठी जे काही समतामूलक विचार स्वातंत्र्य आणि इतर ज्या गोष्टी संविधानामध्ये लागू केलेल्या आहेत त्यांची अंमलबजावणी चांगल्या पद्धतीने होते की नाही हे पाहण्याचं काम आपल्या सत्तेमध्ये जाणारे लोक करणार आहेत. या ठिकाणी जे काही धोरण शासनामार्फत राबवले जात आहेत, शैक्षणिक धोरण असू द्या, सामाजिक धोरण असू द्या, धार्मिक व्यवस्था असू द्या, या सगळ्या ठिकाणी या देशातला जो शेवटचा व्यक्ती आहे तो लांब कसा राहील, तो जास्त अविचारी किंवा अडाणी कसा राहील, याची पूर्ण व्यवस्था ह्या पूर्ण देशाच्या या ज्या व्यवस्थेमध्ये चालू आहे.
या देशातले आदिवासींना शिक्षणापासून लांब ठेवण्यासाठी शिक्षणाचं खाजगीकरण केलं जात आहे. आपल्या तरुणांना नोकऱ्या मिळू नये म्हणून नोकऱ्यांचं खाजगीकरण केलं जात आहे. आणि हे खाजगीकरण करणारे कोण आहेत किंवा हे जे खाजगीकरण कोणाच्या हातामध्ये आहे, तर हे जे प्रस्थापित आहेत यांचेच भाऊबंद आहेत की ज्यांच्यामध्ये ह्या सगळ्या नोकऱ्या यांच्या हातामध्ये, या सगळ्या शाळा, सगळ्या संस्था त्यांच्या ताब्यामध्ये आहेत. आणि यामधून आपल्या लोकांना जास्तीत जास्त वंचित कसं ठेवता येईल याची व्यवस्था आजच्या या सगळ्या व्यवस्थेमध्ये आहे. आजच्या ह्या आदिवासी सत्ता संपादन परिषदेच्या निमित्ताने जे राजकीय समीकरण या ठिकाणी जुळून आलेलं आहे, आपल्या सगळ्यांना मला सांगताना अतिशय आनंद होतो आहे की हे समीकरण अजून बळकट व्हावं, अजून दृढ व्हावं आणि भविष्यामध्ये येणाऱ्या सगळ्याच आघाड्यांवरती या समीकरणाच्या माध्यमातून आपण आपल्या जे काही कार्यकर्ते आहेत, आपले जे काही बुद्धिजीवी लोक आहेत, यांना या सत्तेमध्ये वाटा हिस्सा घेण्यासाठी आपण पुढे करणार आहोत. राजकारणाचं जर एक आपण बघितलं तर खास करून आदिवासी समाजाच्या बाबतीमध्ये मी आज सांगतो की जेवढे पण आदिवासी समाजाचे नेतृत्व आहेत, हे सगळे नेतृत्व हे पट्टे बांधलेले नेतृत्व आहे. मालक सांगेल, आपल्यामध्ये एक व्यवस्था होती, जे प्रस्थापित होते त्यांच्या शेतांवरती जागल्या म्हणून आदिवासींना काम केलं राखलं जायचं. आज यांच्या राजकीय शेतींवरती जागल्या म्हणून आमचे राजकीय नेते काम करत आहेत. ही अतिशय दुःखाची गोष्ट आहे. यांचे राजकीय जागले म्हणून हे काम करत आहेत. कारण समाजाचा कुठलाही विषय असू द्या, पण समाजाच्या विषयांवर बोलू नये याचं एक अलिखित, एक गृहीत त्यांच्या मनामध्ये टाकलं जातं. समाजावरती कितीही मोठं संकट आलं तरी हे जे प्रस्थापित नेते आहेत यांच्या तोंडातून ब्र निघणार नाही. समाजाच्या धाकाने काही लोक येतात, मंचावर बसतात, मात्र मंचावर काय घडलं याचं सगळं इतिवृत्त हे खबरे त्यांच्या मालकांपर्यंत पोहोचवत असतात. आणि अशा पद्धतीचं राजकीय नेतृत्व, गुलाम मानसिकतेचं राजकीय नेतृत्व जर आपल्या समाजामध्ये असेल तर अशा नेतृत्वापेक्षा आमचं नेतृत्व नसलेलं बरं. कारण बाबासाहेबांनी जे काही अपेक्षित केलेलं होतं, की आमचा योग्य प्रतिनिधी हा संसदेमध्ये किंवा विधिमंडळामध्ये जावा, मात्र पुणे कराराच्या माध्यमातून आपलं खरं प्रतिनिधित्व या ठिकाणी जाऊ दिलं जात नाही. आपले जे पण प्रतिनिधी या ठिकाणी येतात त्या प्रतिनिधींना दुसऱ्याचा टेकू घेऊन जावं लागतं आणि त्याच्यामुळे ते 100% आपल्या समाजाचं प्रतिनिधित्व, आपल्या वर्गाचं प्रतिनिधित्व करू शकत नाही. आणि म्हणून आजची ही सभा अतिशय महत्त्वाची आहे की आजच्या या सभेच्या माध्यमातून आपण आपले खरं नेतृत्व, आपलं खरं प्रतिनिधित्व या राज्याच्या सत्तेमध्ये पाठवायचा आपण प्रयत्न करणार आहोत आणि आपण त्याच्यामध्ये यशस्वी होऊ. जर आपण सगळ्यांनी हे ठरवलं तर आपल्याला सत्ता संपादन करण्या वाचून कोणीही रोखू शकत नाही. हेच एवढंच मी या आजच्या सभेच्या निमित्ताने सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय भीम, जय भील.